So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Parel Workshop, Gansankul Workshop. परत गणपती बाप्पाच्या किती तयारी झाल्यात, काय आलं मंडपाच्या, Lalbag Cha Raja, Chinchpokali Cha Chintamani आणि Mumbai Cha Raja म्हणजे गणेश गल्लीचा राजा, तिकडे सगळं बघणं बघायला जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. बघा, मी आता परेल स्टेशनच्या बाहेर आहे. तिकडं परेल स्टेशन जायला रस्ता आहे. मी इकडून असं सरळ जाणार आहे. इथून दहा ते पंधरा मिनटं लागतात परेल वर्कशॉपला जायला. चला आपण जाऊया, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चलो, किती तयार झाले, काय झाले ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला. चला, बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा मित्रांनो, असं वाटतंय की मी गाव साईडला आलो, एकदम जंगल जंगल वाटतंय. इथेही पाहू शकता, एकदम असं हिरवगार वाटतंय, पाहू शकता. चला आपण जाऊया या दिशेने परेल वर्कशॉपला. चलो. हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो परेल वर्कशॉपला. ही बॅक साईड आहे, आपल्याला पुढच्या साईडून जायचं. चला तुम्हाला दाखवतो पुढच्या साईडून. हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण परेल वर्कशॉपला. किती मोठं बांधकाम झालेलं आहे पाहू शकता तुम्ही. चला आता आपण आत आतमध्ये जाऊया. बघू शकता म्हणजे मित्रांनो, इथं टी स्टॉल स्टॉल पण लागला, पहिला नव्हता, आता बनवलं आहे. हे बघा, इथे पहिले छोटे गणपती नव्हते, आता छोटे गणपती आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, इथं पहिलं काहीच नव्हतं, म्हणजे बांधकाम चालू होतं वर्कशॉपचं, आता सगळं तयार झालं आहे. आणि इथं सुंदर सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आणून बसवलेल्या आहेत विकण्यासाठी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता. ईश्वरी आर्ट्स बाहेर बॅनर आहे, तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. बघा इथं पण किती सुंदर आहेत. पाहू शकता मित्रांनो, येथे भावाभावांच्या मूर्त्या आहेत, गणपती बाप्पा आणि कार्तिक, दोघं भाऊ, दोघांचे वाहन. हे गणपती बाप्पाचं वाहन आणि इथं कार्तिक भगवानचं वाहन आहे. पाहू शकता किती सुंदर सुंदर अशा आकर्षक मूर्त्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायच्या असेल तर नक्की लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण या मूर्त्या लवकरात लवकर ऑर्डर होऊन जातात, म्हणून लवकरात लवकर ऑर्डर करा. अजून मूर्त्या यायच्या बाकी आहेत, अजून भारी भारी मूर्त्या यायच्या बाकी आहेत. बघा किती मस्त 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 मूर्त्या आहेत, काही लवकरच मूर्त्या येतील. तर चला आपण वर्कशॉपला बघूया आतमध्ये. चलो.
पाहू शकता मित्रांनो, मी मागच्या हप्त्यामध्ये आलो होतो, तर या हप्त्यामध्ये आलो तर किती मूर्त्या तयार झाल्यात पाहू शकता. असं फास्ट फास्ट काम आणि मूर्तीचं काम चालू होतं, आता पूर्ण झालेलं आहे. फक्त आता सुकायला ठेवली आहे मूर्ती, रंग वगैरे देतील नंतर. हे बघा, इथे मोठमोठे पाट पूजन झालेले आहेत, बाप्पांचे पाट आणून ठेवलेले आहेत. इथे सगळ्या मोठमोठ्या मूर्त्या तयार होतील. इथे बघा बाप्पांच्या तोंड तयार करून ठेवलेले आहे. ते लवकरच गणपती बाप्पा मोठमोठे तयार करण्यात येतीलच. पाहू शकता इथे तयार होत आहेत. हे पाठ्यपूजन झालेलं सोहळा आहे, पाहू शकता. हे बघा इथं किती मोठमोठे गणपती बनवले. एका हप्त्यात किती चमत्कार झालेला आहे पाहू शकता.
ए चल येऊ, रविवार लक्षात ठेव, मी परत रिमाइंडर देतो, राहुलला फोन करेन. चल.
हे एका हप्त्याची कमाल आहे. एका हप्त्याच्या आत किती मूर्त्या तयार झालेल्या आहेत आणि काम चालूच आहे अजून पण. आणि ते बघा तिथं अरुण दादा आहेत, पाहू शकता. इथं साचा लावून साच्यामध्ये हे सगळं टाकून प्लॅस्टर प्लॅस्टर ऑफ पॅरिस लावून मूर्त्या तयार करणं काम चालू आहे. बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्त्या अशा. बघा इथंही किती मोठमोठ्या मूर्त्या तयार झाल्यात, किती फास्ट काम करतायत बघा इथं वर्कशॉपमध्ये. हे बघा, हे अरुण दादाचं वर्कशॉप आहे. हे वर्कशॉप पहिलं तिकडं होतं गणसंकुलमध्ये, आता इकडे आले. हे बघा, हे अरुण दादा आहेत. माझी काही ओळख नाही म्हणून मी त्यांना काय बोलत नाही, म्हणजे बात केली असते पण नको जाऊ द्या. पाहू शकता या मूर्त्या. बघा इथं प्लास्टर ऑफ पॅरिस सिमेंट आणून ठेवलं आहे, पुट्टी का काहीतरी म्हणतात त्याला ते, हे पाहू शकता. तर पाय वगैरे तयार करणं चालू आहे, मग ते तिथलं पुढं शरीर तयार करणं चालू आहे, सगळं तयार करणं चालू आहे हळूहळू. आणि लगेच बाप्पा पण बनवायला घेतले बघा मोठमोठे. पाहू शकता किती फास्ट काम करतात इथले कामगार. तरी पण मी अकरा वाजता आलो आहे, अजून कामगार यायचे बाकी असतील. हे बघा, हे वेगवेगळ्या लोकांचे वर्कशॉप आहेत. श्री गणेश शाळा, सिद्धिविनायक आर्ट्स, इथं अरुण दादा तर तुम्हाला दाखवलंच आहे. आणि इथं मूर्तिकार पोहेकर, तिकडे पुढे आहे एक जण मूर्तिकार, पाहू शकता. आणि अरुण दादा आहेत, पाहू शकता. वर्कशॉप या वर्षी जरा मोठंच दिसतंय आपल्याला दरवर्षीप्रमाणे, का तेवढंच आहे काय माहीत नाही. बघू शकता तुम्ही. आपण एका हप एक हप्ता चालू होता, एक हप्त्याच्या आत किती मोठमोठ्या मूर्त्या तुम्ही बनवल्यात तुम्ही बघू शकता. इथं किती फास्ट काम चालू आहे हे बघा.
फास्ट फास्ट काम करत आहे इथे. ते अरुण दादाच्या मूर्त्या बनणार आहेत. काही मूर्त्या तुटलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवू शकत नाही. जसं बांधकाम म्हणजे प्लास्टर ऑफ सा साच्याने बनवत आहेत ते दाखवतोय. पाहू शकता हे वर्कशॉप, Parel Workshop किती बिगेस्ट वर्कशॉप आहे. मुंबईमधलं सगळ्यात मोठं वर्कशॉप हेच म्हणावं लागेल मला, Parel Workshop. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया गणेश अंकुल वर्कशॉपला, तिथे काय अपडेट आहे तेही बघूया. परेल वर्कशॉपची एवढीच अपडेट होती. चला आता गणेश संकुलमध्ये जाऊया. चलो या मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला मूर्त्या पाहिजे असेल तर. मी आता ज्या वर्कशॉपमध्ये गेलो छोटूशा तिथल्या, तर हा मोबाईल नंबर आहे ईश्वरी आर्ट्स यांचा. ते निलेश वेघाटे लिहिले आहे, पण ते सगळं पार्टनरशिप आहेत. चला आता आपण जाऊ Gansankul वर्कशॉपमध्ये. चला मित्रांनो, आपण आलो Gansankul Workshop कसे मोठं वर्कशॉप आहे. हे बघा, इथून सगळे मोठमोठे गणपती निघत असतात. हे मंडप बिंडप तयार होत आहे, तयार झालेलं आहे. आता मूर्त्या तयार होणं बाकी असेल, बघूया. चला आतून त्या साईडला त्या गेटने जाऊ, बघूया किती झाल्या की नाही तयारी चालू. चलो हे बघा मित्रांनो, मेन गेट कसे आपण पोहोचलोय गणसंकुलच्या इथं. हे बघा, हे गणसंकुलचा मेन गेट आहे. हे बघा मित्रांनो, मंडप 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 वगैरे बांधणं झालेलं आहे. हे वर्कशॉप बंद आहे वाटते आज. इथे छोटे गणपती बाप्पा मिळतात. हे बघा, हे नंबर दिला आहे बुकिंगसाठी, श्री गणेश मित्र शाळा. इथे पण खूप सुंदर सुंदर मूर्त्या असतात. इथेही हे बघा, इथेही खूप सुंदर सुंदर मूर्त्या येतील, अजून आल्या नाहीत कारण वर्कशॉपचं काम चालू आहे. पाहू शकता, काही दिवसात इथेही येते मूर्त्या. हे बघा, इथं तर मोठमोठ इथेही मोठ छोट छोट्या मूर्त्या असतात आणि इथं आतमध्ये मोठ्या मूर्त्या असतात. तिथं काम तर चालू झालेलं आहे, पाहू शकता. हे सगळं काम झालेलं चालू झालेलं आहे. इथं सगळ्या मोठमोठ्या मूर्त्या असतात इकडे. ही लाईन आहे ना, इथून या साईडहून तर या साईडला पूर्ण छोट्या मूर्त्या असतात. हे बघा, काम बांबू वगैरे आणणं, हे वरती ते जे टाकतात त्याचा टाकण्यासाठी त्या मूर्त्या बघा आणणं चालू आहे बघा. हे बघा मित्रांनो, मूर्त्या आणणं चालूच आहे. या सगळ्या पेनवरनं मूर्त्या आणल्या जातात. पेनला गणपतीचा कारखाना आहे, तिथून या मूर्त्या इथे आणल्या जातात.
इथेही छोटे छोटे गणपती बसवले जातात आणि त्या साईडला मोठे गणपती बनवतात, तिकडे आपण जाणार आहोत. पाहू शकता या मूर्त्या, त्यांचं काम चालू आहे म्हणून मी तिकडे काय जात नाही, त्यांना परेशान नाही करत आहे. इकडे येतोय. इकडे बघा तुम्ही आता, इकडे छोटे छोटे गणपती बसतील बसतील म्हणजे बनवायला मूर्ती येतील. वेळ्या ब्रदर्स स्टुडिओ, प्रारंभ नव्या कलाकृतीचा. हे बघा, हे कोणत्या तरी मोठ्या गणपतीचा पाट दिसतोय. हे बघा, इथं इथं एक मूर्ती तयार, ही मागच्या वर्षीची मूर्ती आहे, पाहू शकता. ही मुंबईचा इच्छापूर्ती अँटॉप हिल या मूर्तीचा हे पाट पाहू शकता किती मोठा आहे. याच्यावर अँटॉप हिलची मूर्ती बसणार आहे. इथं काम चालूच आहे बघा. आणि इथं मोठी मूर्ती आहे एक, खूप म्हणजे खूप छान. हे बघा, हेच आहे तुम्हाला अपडेट गणसंकुल वर्कशॉपचं. शिवाई आर्ट्स, आर्ट आहे, आर्ट, आर्ट्स नाही. तुम्ही बघितले मित्रांनो, एवढीच अपडेट होती गणसंकुल वर्कशॉपचे. अजून मूर्त्या येणं बाकी आहे, काही मूर्त्या आल्यात काही वर्कशॉपमध्ये, काही वर्कशॉपमध्ये येणं बाकी आहे. चला बघू आता आपण जाऊ मुंबईच्या राजाचं बघूया डेकोरेशन कुठपर्यंत पोहोचले कुठपर्यंत नाही, आणि लालबागच्या राजाचं आणि चिंचपोकळीच्या चिंतामणी. चला आपण निघूया, चलो. हे बघा मित्रांनो, गणेश गल्ली, ही पूर्ण गणेश गल्ली, इथून आता शिरणार आहोत आपण. चला बघूया किती काम झालंय, काम चालू झालंय की नाही. चलो. हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचं ऑफिस आहे ते मंडळाचं, आणि इथे बसतात Mumbai Cha Raja, म्हणजेच गणेश गल्लीचा पण राजा आणि मुंबईचा पण राजा इथेच बसतो. सुरुवात पहिलं उंच मूर्तीची ही गणेश गल्ली या मंडळांनी सुरू केली होती, ती ह्याच ठिकाणी बनते. ह्या ठिकाणी गणपती बसत नाही, या ठिकाणी मंडप बनवला जातो. मंडप तो पूर्ण असं डेकोरेशन तुम्हाला दिसतं ना, ते डेकोरेशन इथं उभारलं जातं आणि गणपती त्याच ठिकाणी बसतो. ते दैवज्ञ त्याच्या साईडला ती गल्ली आहे ना, त्या गल्लीत किंवा ह्या साईडच्या गल्लीत ते वाईट गाडी दिसते त्या गल्लीत तिकडे बनवलं जातं वाटते गणपती. आणि इथे ते मंडप बनवला जातो. बघू शकता मित्रांनो, इथेही अजून काही अपडेट नाही आहे. इथे आता अपडेट देणार आहेत लवकरच, कारण यांचा लवकरच पाठ्यपूजन सोहळा साजरा होणार आहे. त्या पाठ्यपूजन सोहळा साजरा नं साजरा साजरा झाल्यानंतर कामाला सुरुवात होईल. डेकोरेशनला, गणपती बाप्पाच्या मूर्तीला बनवण्यासाठी नंतर सुरुवात होईल. यांचा पाठ्यपूजन सोहळा हा अंदाजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी असतो, मुंबईच्या राजाचा आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. तर आता आपण जाणार आहोत लालबागच्या राजाकडे. त्यांचं पाठ्यपूजन सोहळा झाला आहे, त्यांचं काम सुरू झालं आहे की नाही ते बघण्यासाठी आपण जातोय. तर चला तिकडे जाऊया. चलो, इथं तर काही दिसत नाही बघा. चला आता आपण तिकडे जाऊया. हे बघा, इथं दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरच्या बाजूला इथं मोठा गेट बनवला जातो लालबागच्या राजाचा. आणि हे इथूनच Lalbag Cha Raja हा विसर्जनासाठी इथून निघत असतो या गल्लीतून. हे सगळ्या दुकानामध्ये सगळे गणपतीचे सामान वगैरे येत असतात, जे गणपतीच्या सणाला लागतात ते सगळं. पण अजून आलेलं नाहीत, अजून टाईम आहे बाप्पाला. हे बघा मित्रांनो, हे मारुतीचं मंदिर आहे मोठं आणि इथेच Lalbag Cha Raja यांचं आगमन होतं या ठिकाणी. जो तिथे दिसत आहेत ना, ते वर्षभर पूजलं जातं मित्रांनो. आणि जेव्हा बाप्पा येतात तेव्हा बाप्पांना पूजलं जातं, त्यांना देखील पूजलं जातं. असं नाही की त्यांना पूजलं जात नाही. त्या माणसाला नाही बरं का, ते तिथं ठेवलेत ना दगड, दगड नाही, ते लालबागचा राजाच आहे. तर वर्षभर त्या लालबागच्या राजाची पूजा केली जाते. त्यानंतर इथं मोठा गणपती बनतो मंडप. ते अजून काही कामाला सुरुवात नाही झालेली. हे पूर्ण ग्राउंड लालबागच्या राजाचंच आहे. हे बघा, Lalbag Cha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांचं सगळं झालेलं आहे. सगळं म्हणजे पाठ्यपूजन सोहळा झालेला आहे. लवकरच कामाला देखील सुरुवात होईल. कामाला सुरुवात झाली की मी परत येईल, परत तुम्हाला दाखवेल. सगळे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा आताही केलं नसेल तर. सगळे तुम्हाला अपडेट बाप्पांचे सगळे मिळत राहतील. जेवढे गणपती बाप्पा आगमन आहेत, ज्यांचं पाठ्यपूजन आहे, ते सगळे तुम्हाला अपडेट तुम्हाला दिले जातात. तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर बघा, कामाला तर काही सुरुवात झाली नाही, तर बाप्पांचं दर्शन घेतलं आहे लांबूनच, चप्पल वगैरे काढली नाही. तर चला आता आपण जाऊया चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे. चलो, हे बघा मित्रांनो, हे तेच ग्राउंड आहे ज्या ग्राउंडमध्ये आपण लाईनीला लागतो. ज्या आडव्या तिडव्या लाईनी आहेत ना, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, त्या आडव्या तिडव्या लाईनी या ग्राउंडमध्ये बांधल्या जातात. तर इथे अजून कसलाच नामोनिशान दिसत नाही. पाठ्यपूजन झालं आहे लालबागच्या राजाचं, पण आज नामोनिशान कसलंच नाही. लवकरच काम सुरू होईल, ते कामाचं अपडेट तुम्हाला देत राहील. पाठ्यपूजन सोहळा तर झालेला आहे आधीच, आता कधी काम सुरू होते काय होते ते आपण बघूया. चला आता आपण जाऊया चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे, त्यांचं हे काम सुरू झालं की नाही तेही पाहूया. चलो बोला लालबागचा राजाचा विजय सो, Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. चला हे बघा मित्रांनो, चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. इथे अजून काहीच म्हणजे काहीच म्हणजे काहीच सुरुवात झालेली नाही. हा मंडप तशाला तसाच बांधून ठेवलेला आहे. हा हा लोखंडी बांधकाम केलेलं आहे, हा तशाला तसाच ठेवला आहे, कारण इथं गणपती बाप्पाची जागा आहे आणि चिंतामणीची आई भवानी आहे ना, त्यांची जागा आहे. चिंचपोकळीची आई भवानी आणि चिंचपोकळीच्या चिंतामणी या दोन बाप्पांशिवाय आणि बाकी सगळे हिंदू कार्यक्रम इथं होत असतील, असं नाही की. हे बघा हा ब्रिज, हे ऑफिस आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीचं सार्वजनिक उत्सव मंडळ. अजून कसलीच तयारी झालेली नाही. लवकरच यांचा पाठ्यपूजन सोहळा होईल. पाठ्यपूजन सोहळा झाल्यानंतर यांचा पाट मंडपात नेला जाईल वर्कशॉपमध्ये. वर्कशॉपमध्ये पाट नेल्यानंतर त्यांचं पुढील कारवाई म्हणजे पुढील गणपती बाप्पाची मूर्ती तयार करण्यास सुरुवात होईल. अजून काही झाले नाही. तर यांचं पाठ्यपूजन सोहळा हा गुरुपौर्णिमेला असणार. गुरुपौर्णिमा कधी तुम्ही कॅले कॅलेंडरमध्ये बघा जाऊन, तर दोन गणपतीचे तेव्हा पाठ्यपूजन सोहळे असतात. एक चिंचपोकळी चिंतामणीचं आणि दुसरं म्हणजे मुंबईच्या राजाचं. दोन राजाचे पाठ्यपूजन सोहळे हे गुरुपौर्णिमेला असतात. तर तेव्हाही मी तुम्हाला अपडेट देईलच. तर तुम्हीही जाऊन बघा गुरुपौर्णिमा कधी आहे, तेव्हा पाठ्यपूजन सोहळा होईल. नंतर मंडपाला सुरुवात होईल, डेकोरेशनला सुरुवात होईल आणि गणपती कुठे बनणार आहे तेही मी तुम्हाला सांगेल. गणेश गल्लीचा गणपती तर तिथंच बनतो मुंबईचा राजाचा, पण चिंचपोकळीचा चिंतामणी हा दुसरीकडे बनला जातो वर्कशॉपमध्ये, तर तेही मी तुम्हाला अपडेट देईल. तर चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला बाय.